शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, जगद्गुरु पंचाचार्य जगज्योती महात्मा बसवेश्वर संत शिरोमणी मन्नस्वामी महाराज की, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज, सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की, भारत माता की, हर हर। धन्य आज दिन भला, आम्हा थोर लाभ झाला. काय कैलास करावे, मुखी शिवनाम घ्यावे. आज पवित्र अशा TAMLOOR नगरीमध्ये गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही आम्ही TAMLOORमध्ये आला नाही तर भगवान शिवप्रभूच्या कैलासामध्ये आलेला आहे. आणि विशेष म्हणजे आम्हाला भगवान शिवप्रभूचं दर्शन घ्यायची गरज नाही. तमलुरेश्वर नावानं भगवान शिवप्रभू या ठिकाणी बसलेले आहेत. विशेष म्हणून सज्जन हो, मी पहाटे 5 वाजता अहमदपूरमध्ये होतो. अहमदपूरमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतलो, पण माझं मन समाधान होत नव्हतं. का होत नव्हतं? तर राष्ट्रसंत सद्गुरू माऊली समाधिस्थ झालेले आहेत, देहरूपाने ते तिथं नव्हते, मला दिसत होते ते देहरूपाने TAMLOORमध्ये.
आज चालता बोलता सर्व दुःखां, सर्वांचं दुःख निरसन करणारे शिवानंद शिवाचार्य माऊली आज तमलूरमध्ये नाही, तर प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये ते बसून आहेत. म्हणून गुरुमाऊलींच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. खर तर मला खूप काही बोलायचं होतं, पण आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुच्या मुखातून आम्हाला अमृत घ्यायचं आहे आणि ते अमृत आपल्याला घेण्याचा योग आज आलेला आहे. मी तीन गोष्टी फक्त 3 मिनिटामध्ये बोलणार आहे. आज गुरुपौर्णिमा म्हणजे त्याला दुसरं नाव आहे व्यास पौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या पौर्णिमेला विशेष असं महत्व आहे. दररोज आम्ही गुरुमाऊलीकडून आशीर्वाद घेत असतो, पण त्याच आशीर्वादाची फेड करण्यासाठी एक गुरुदक्षिणा म्हणून आज गुरुला काहीतरी द्यायचं आहे. काय देणार आहात तुम्ही? हे बघा, ऋणस्य अग्निश्च शत्रुश्च, तीन गोष्टी सांगितलं तुमच्या पुढे. ऋणस्य, अग्निश्च आणि शत्रुश्च. ऋणस्य म्हणजे आई वडिलाचं ऋण डोक्यावर आहे, गुरुचं ऋण डोक्यावर आहे, मातृभूमीचं ऋण डोक्यावर आहे. हे तिन्ही ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर एक काम करावं लागते, गुरुची सेवा करावं लागते. गुरुच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आज अनेकांनी या ठिकाणी येऊन आपली सेवा आपण रुजू करत आहात. मी खरंच सकाळी 10, 10:30ला या ठिकाणी बसलो आणि इथून थोडस जायचं आहे म्हणून उठलो. बाहेर आमचे मंगनाळीकर नागनाथ पाटील, ज्यांनी शिंगणापूरलाही महादेवाला किंमत देत नाही, पंढरपूरच्या पांडुरंगालाही किंमत देत नाही, शिर्डीच्या साईबाबालाही किंमत देत नाही, तर गुरुजी माझं दैवत जर काय असेल तर ते तमलूरेश्वर गुरुवर्य आहे, असं म्हणणारे नागनाथ पाटील मला बाहेर भेटले आणि त्यांनी मला आतमध्ये आणले. गुरुवर्य यांच्या समोर एक दोन शब्द. मी कीर्तनकार कावडे गुरुजी या नावानं जरी प्रसिद्ध असेल, पण आज मी गुरुवर्य तमलूरकर महाराजांसमोर एक 8-10 वर्षाचा बालक म्हणून बोलू लागलेले आहे. लक्षात ठेवा, गुरु माय आहे ती, आई पुढे लेकरू मोठं नसते. पण मला एवढंच म्हणावं वाटतं की रस्त्याच्या बाजूला गेलेला माणूस सुद्धा एखाद्या वेळेस गुरुमाऊलीचं दर्शन झालं तर रस्त्यावर येते. एवढं ताकद गुरुमाऊलीमध्ये आहे. जात असताना तुम्हाला माझी विनंती आहे, आज एक तरी शब्द, एक तरी दुर्गुण तुमच्यातला गुरुमाऊलीच्या चरणावर सोडून जा. तुमच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंद येणार आहे. लक्षात घ्या. मृत्यू एका दुःखाला कंटाळून गंगेत पडावं म्हणून मरायला गेलेला माणूस, रात्र पौर्णिमेची होती, जात असताना गुरुमाऊलीचं स्मरण केलं, या दुःखाला कंटाळून आज जीवन संपवावं म्हणून नदीला गेलं. पण जात असताना रस्त्यावर त्याला एक दगडाचं पोत सापडलं आणि त्यानं काय केलं, हे देवानेच दिलेले पोत आहे, गळ्याला बांधून उडी मारावं नदीत म्हणून त्याला ओढत नेलं. रात्रीचे 12 वाजले होते, मरावं म्हणून ठरवलं, पण गुरुमाऊलीची आरती करून मरावं म्हणून ते काय केलं, तिथंच बसला. आरती 5 वाजता करावी, अजून 2 तास वेळ आहे म्हणून सापडलेल्या पोत्यातलं एक एक दगड नदीत टाकू लागला. आणि ते नदीत टाकता टाकता थैलं संपलं, शेवटचा दगड होता, आरतीची वेळ झाली आणि इकडं दिवस निघाला. मरण गुरुच्या आरतीमुळे चुकलं नाही, मरायचं होतं पण शेवटचं दगड टाकून मरावं म्हणून शेवटचा दगड घेतला, दिवस निघालं, सूर्याचं पहिलं किरण त्या दगडावर पडलं. ते दगड नसून हिऱ्याचं पोत होतं, हिऱ्याचं. कोण्या व्यापाराचं पडलं होतं की त्या रस्त्यानं हे घेऊन गेलं येडं, पण त्याला हिरा आहे याची जाण नव्हती. पण ते चम म्हणून चमकल्यानंतर कळालं हा हिरा आहे. आता मरायचं सोडलं, ते डोक्यावर मारून घेऊन रडू लागलं, काय करू देवा, अरे एक पोत माझ्या नशिबाला आलं होतं, पण अज्ञानामुळं मी पूर्ण पाण्यात टाकून गेलो, काय येडा म्हणावं, किती माझं धन वाया गेलं, असं म्हणत रडत असताना तमलूरकर गुरुवर्य त्या रस्त्यानं चालले होते. रडणाऱ्या माणसाला पकडले, काय झालं रडायला तुला? महाराज, अज्ञानपणामुळं करोडो रुपयाची हिरे मी गंगेमध्ये टाकून दिलेला आहे, आता शेवटचा उरला, याचं वाईट वाटू लागलं. त्यावेळेस गुरुवर्यांनी सांगितलं, अरे वेड्या, पाण्यात गेलेल्या हिऱ्याचा विचार करू नको, आजपर्यंत केलेल्या कर्माचा विचार करू नको, आजपर्यंत गेलेल्या आयुष्याचा विचार करू नको. एक हिरा आहे तुझ्या हातामध्ये, ते हिरा म्हणजे आजपासून राहिलेलं तुमचं आयुष्य, आजपासून राहिलेल्या आयुष्याची वेळ त्या हिऱ्यासारखं गुरुचं दर्शन घेऊन तुमच्या जीवनामध्ये वापर करा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आजच्या प्रसंगी सांगून, आपल्या जीवनातला हिरा कोण असेल तर ते गुरु आहेत. खरंच आज या ठिकाणी मला आनंद वाटतो, भगवान शिवप्रभूच्या सानिध्यामध्ये उभं टाकून बोलण्याची संधी आली. सज्जन हो, आज बऱ्याच ठिकाणी तुम्हा आम्हाला गुरुवर्य शिवाचार्य बघायला मिळतात, पण झोपडीत जाऊन झोपडीतल्या माणसाचं दुःख नाहीच करणार कोण शिवाचार्य असतील तर ते SHIVANAND SHIVACHARYA MAHARAJ TAMLOORKAR आहेत.
उरले नाही तुझे पण तया महादेव शरण. गरीब नाही, श्रीमंत नाही, या जातीचा नाही, त्या जातीचा नाही, सर्वांना एक दशा झालेल्या जीवाला दिशा दाखवण्याचं काम TAMLOORkar गुरुवर्य करत आहेत. असाच आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीवर, माझ्याही पाठीवर गुरुवर्यांचा राहो. आज या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की गुरुमाऊलींच्या परवा एक उदाहरण आवर्जून सांगू लागलो बरं तुम्हाला मी. माझ्या आश्रमामध्ये दोन अनाथ मुलं कर्नाटकामधून आणून सोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी गुरुमाऊलीचं आगमन आश्रमामध्ये झालं. काय गुरुमाऊलीचं अंतकरण असेल मला सांगा की गुरुमाऊलीनं स्वतः सांगितले की गुरुजी, हे अनाथ मुलांचं ओझं तुमच्या डोसक्यावर घेऊ नका, हे मी सांभाळणार आहे. आश्रमात राहू द्या, पण त्यांचं पूर्ण खर्च मी करणार आहे. एवढी मोठी जिम्मेदारी गुरुमाऊलीने आश्रमामध्ये स्वीकारली. म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं समजू नका. मला एका माणसानं विचारलं की TAMLOORkar Maharaj पैसे घेतात, हे असं गुरुवर्यांचं आहे का? त्या येड्याला सांगितलं मी, अरे येड्या गबाळ्या, गुरुमाऊलीचे पैसे बघू नको, मन्मथ स्वामीमध्ये लाख लोकांना अन्न भोजन चालू आहे ते बघ जाऊन. अनेकांचं जीवन सुखमय करण्यामाग हा गुरुमाऊलीचा पैसा एक एक रुपया तुमच्या आमच्यासाठी आहे. म्हणून गुरुमाऊलीच्या बद्दल शंका कुशंका न करता गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्या, आपलं जीवन सुखमय करा. एवढंच आजच्या प्रसंगी सांगून झालेली सेवा गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करून याच ठिकाणी थांबतो. ओम शांती शांती शांती.
हॅलो, या ठिकाणी एक गीतकार आलेले आहे, त्यांनी आपल्यासमोर एक गीत सादर करणार आहे. गीताचे बोल आहे, शिवानंद गुरुवर्य आमचे आधार, शिवानंद सद्गुरूचा अवतार झाला. गीत रचनाकार आहेत बसवंत हनुमंतराव पाटील आणि विशेष सहकारी बालकीताई नरंगल. संगीत व त्याला ताल दिलेले आहेत SPN music Nanded. Guru Purnima निमित्त गुरुमाऊलीच्या चरणी हा गीत या ठिकाणी त्यांनी सादर करणार आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य माऊलीच्या चरणी मी नतमस्तक होतो. तसेच आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्व ज्या गुरुवर्यांचं दर्शन घेण्यासाठी, ज्या गुरुवर्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो, ते म्हणजे सद्गुरू शिवानंद शिवाचार्य गुरुमाऊलीच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. आज हा पवित्र दिवस गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यांना धाव लागते गुरुकडे जायची. सगळ्यांना सगळ्यांना गुरुकडे जावं, गुरुकडून काहीतरी आशीर्वाद घ्यावं, गुरुच्या चरणी काहीतरी अर्पण करावं म्हणून सर्व आपल्या सर्वांची धारणा असते. म्हणून या पवित्र दिवशी आपण सर्वजण आपापल्या गुरुकडे जातो. आज या मठामध्ये जिकडे पाहिलं तिकडं आपले भक्त या ठिकाणी दिसत आहेत. गुरुच्या चरणी काही ना काही अर्पण करण्यासाठी, गुरुच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. एवढंच नाही तर गुरुचा गुरुपदेश घेण्यासाठी आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्याची आतुरता तर आहे, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य भक्तांना सुद्धा गुरुच्या चरणी काहीतरी अर्पण करावं म्हणून जी तळमळ होती. पहा मित्रांनो, आपण सर्वजण या ठिकाणी आलात का तर गुरुच्या चरणी नतमस्तक व्हायला, गुरुच्या चरणी काहीतरी अर्पण करायला. पण मी सुद्धा एक छोटस माझ्याकडून जेवढं जमते तेवढं गुरुच्या चरणी अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आलो. मला वाटत होतं गुरुसाठी काय करावं, विचारत होतो गुरुसाठी काय करावं, तर मला वाटलं गुरुसाठी एक रचना करावी. गुरुसाठी आपल्याकडून जेवढं आपल्याला अनुभव, आपण गुरुला अनुभवलो आहोत, त्या अनुभवातून गुरुसाठी एखादं गीत लिहावं म्हणून मला डोक्यात संकल्पना आली. पण गुरुचा आशीर्वाद पहा, ते गीत लिहिण्यासाठी लोकांना महिना महिना जातो, पण मी संध्याकाळी 7 वाजता गुरुच्या चरणी, गुरुच्या फोटोकडे नतमस्तक झालो आणि गीत लिहायला सुरू केलो. एका रात्रीमध्ये 2 गीत लिहिलो. हे माझं मोठेपणी नाही तर हे गुरुचा आशीर्वाद आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तर ते गीत लिहित असताना मी काय गीतकार नाही, मी काय कविकार नाही किंवा मी काय संगीतकार नाही, पण गुरुच्या आशीर्वादातून अशक्यही शक्य होतं याची प्रचिती मला झाली. गुरुचं नाव घेतल्यानंतर कुठलीही गोष्ट सहजरित्या करू शकतो याची प्रचिती मला त्या दिवशी झाली. आणि पहा, मला वाटत होतं हे गीत नुसतं लिहून नाही तर हे गीत प्रकाशित झालं पाहिजे, कुठेही सर्च केलं तर हे गीत सर्व भक्तांना ऐकायला मिळालं पाहिजे म्हणून माझ्या मनामध्ये धारणा होती. पण SPN म्युझिकचे जे डायरेक्टर आहेत रवी टाक सर म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, गुरुपौर्णिमेपर्यंत हे गीत प्रकाशित होईल, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते गीत तुम्ही प्रकाशित करू शकाल म्हणून त्यांनी सांगितलं. आणि खरंच खूप कमी कालावधीमध्ये ते गीत प्रकाशित आज या गुरुपौर्णिमेच्या दिवशी होत आहे. आणि त्या गीत रचनाकार तर मी आहे, पण मला विशेष जे आभार आणि सहकार्य मिळालं ते कवयित्री म्हणजे बालिकाताई बरगल. आणि या गीताला चाल देऊन याला संगीत निर्माण करण्याचं जे काम केलं ते रवी टाक सर SPN म्युझिकचे यांनी ते केलेलं आहे. तर आज या पवित्र दिवशी मी सद्गुरू शिवानंद शिवाचार्य गुरु माऊलीच्या चरणी ते गीत या ठिकाणी मी प्रसारित करतो आहे, ते गीत या ठिकाणी मी प्रदर्शित करतो आहे. सर्वांनी ते या ठिकाणी ऐकावं एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि गुरुचरणी नतमस्तक होतो. शिवानंद सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की.
शिवानंद गुरुवर्य आमचे आधार, TAMLOOR मठ हे भक्तांचे द्वार. शिवनाम गजरात नांदे संसार, कृपा छाया ठेवो आम्हा सार. वीरशैव लिंगायत धर्म.
इथं जमलेले सर्व सद्भक्त मंडळी यांना वंदन. भारतीय जनता पार्टी भारत देश व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी उभं टाकलेलो आहोत. त्यांचा आदेश आहे, आज आपल्याला माहित आहे की गुरुपौर्णिमेचा पवित्र उत्सव आपण सगळीकडं साजरा करतो. तर पक्षाच्या वतीनं असा आदेश आहे की आपल्या आपल्या मंडळामध्ये जे कोणी सद्गुरू महंत जे समाजाचं अतिशय रात्रंदिवस कार्य करतात, समाजाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि आपली संस्कृती या देशामध्ये टिकून राहावी म्हणून ते रात्रंदिवस आपल्यासाठी ह्या ठिकाणी काम करत असतात, त्यांचा पक्षाच्या वतीने आज त्या ठिकाणी जाऊन आपण सन्मान करावा, सत्कार करावा, जेणेकरून या देशामधलं हिंदुत्व, ह्या देशामधली संस्कृती अबाधित राहिली पाहिजे म्हणून अशा पद्धतीचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि देगलूरचे उत्तर तालुका अध्यक्ष, मंडळाध्यक्ष आमचे शिवकुमारजी देवाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या देगलूर उत्तर मंडळामध्ये आपण 5-6 ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि त्यातलाच एक पवित्र कार्यक्रम या TAMLOOR मठाधिपती शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर महाराज यांचा सुद्धा या ठिकाणी पक्षाच्या वतीने सत्कार होणार आहे. त्यांचं जे काम आहे, आपल्याला जे संस्कार सतत ते देत राहत असतात, त्यांच्या दर्शनानं आपल्या आयुष्याचं कृतकृतार्थ जीवन होतं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. म्हणून या पवित्र दिनी या ठिकाणी आम्ही आज पक्षाच्या वतीनं आमचे मंडलाध्यक्ष शिवकुमारजी देवाडे आणि हे गुरुपौर्णिमेची ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे या नांदेड जिल्ह्याचे संयोजक म्हणून आमचे मित्र अशोकरावजी डुकरे साहेब यांच्यावर नांदेड जिल्ह्याची आजची जबाबदारी आहे. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोकरावजी साखरे साहेब, दुसरे जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष पाटील येरगीकर साहेब, तसेच आमचे मोहन पाटील शेळगावकरजी, आमचे माधवरावजी पडगे साहेब, आमचे अशोक पाटील शेवाळकर, आमच्या भजनी मंडळाचे अध्यक्ष शंकररावजी देवाडे, या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही पक्षाच्या वतीनं एक आमचं कृतज्ञता म्हणून या ठिकाणी गुरुमहाराजांचं शाल आणि पुष्पहार घालून स्वागत करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की या पवित्र दिनी आपण आपल्या गुरुच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर आपलं जीवन कृतार्थ होतं, हे जसं आपल्या सगळ्यांना माहित आहे. म्हणून या ठिकाणी आपण दर्शनासाठी आलात. सर्व भाविक भक्तांचं, परिसरातून आलेल्या सर्व भक्तांचं सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन स्वागत करतो. आणि आमचे खानापूरच्या वीरभद्र मठाधिपती शिवमहाराजांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुढे यावं आणि या ठिकाणी आपण पूजन करायचं आहे. आमचे बसवंतरावजी काळे साहेब आहेत, या सर्व आमचे संजयजी ठेंगणे आहेत, जे कोणी आजूबाजूला असतील त्यांनी यावं आणि या गुरुमहाराजांचं पूजन करावं ही नम्र विनंती.